आंबेडकरी अनुयायांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं असं आवाहन डॉक्टर संजय बापेरकर यांनी केलं आहे.
आम्ही मतदारसंघामध्ये जेव्हा जातो त्यावेळेला लोकांना अपील करतो की ही निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. भारताच्या इतिहासातली अत्यंत महत्त्वाची 2024ची निवडणूक असल्यामुळे आपण मतदान सुज्ञ आहात. आपल्याला भारताचं संविधान वाचवण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे आणि भाजप आणि मोदी यांना 2024 मध्ये पराभूत जर आपण केलं तरच आपण आपलं संविधान वाचवू शकू आणि भारताची जी लोकशाही आहे ती जिवंत राखली जाईल. कारण आपण पाहिलंय की ED, CBI, income tax यांचा धाक दाखवून अनेक नेत्यांना त्यांनी आपल्या पक्षात घेण्याचं काम केलं, जे पक्षात येणार नाही त्यांना तुरुंगात टाकण्याचं काम केलं आणि तुरुंगवाही नको म्हणूनच केवळ जे मंडळी भाजपाबरोबर गेलेले आहे यांचा डाव तुम्ही हा ओळखला पाहिजे. अशा प्रकारचं जेव्हा आम्ही मतदारांना सांगतो त्यावेळेला मतदारांना ते होतं, मतदारांना वाटतं की तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण भाजपाने लोकशाहीला धरून आजपर्यंत राजकारण केलेलं नाही, पक्ष फोडण्याचं काम केलं, आमदार खासदार विकत घेण्याचं काम केलं आणि संसदीय लोकशाही प्रणालीला घातक असं बीजेपीच्या नेत्यांचं हे वर्तन राहिलेलं आहे. त्याच्यामुळे 2024 मध्ये काही करून भाजपाला सत्तेपासून रोखायचं आहे हा मतदारांनी चंग बांधलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं भारतीय संविधान वाचवायचं असेल तर सर्व आंबेडकरी अनुयायांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं असं आवाहन कामगार नेते डॉक्टर संजय कांबळे बापेरकर यांनी ratnagiri इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केलं. यावेळी उमेश कदम, अशोक जाधव, नरेश जाधव, संतोष जाधव, सचिन जाधव आदी उपस्थित होते.
हे बघा, संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिताना सांगितलं होतं की संविधान जरी किती चांगलं असेल तरी ते लागू करणारे लोक जर चांगले असतील तर त्या संविधानाला चांगलं म्हणता येईल. आज आपण पाहिलं असेल की संविधानाच्या माध्यमातून मतं घेऊन यांनी सरकार स्थापन केलं. मोदींनी संसदेमध्ये सुरुवातीला जाताना पायऱ्यावर डोकं ठेवलं आणि त्याच्यानंतर संविधानाच्या विरोधात यांनी काम केलं. कारण त्या सरकारी संस्था आहेत, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, सीबीआय असेल, यांनी सत्तेसाठी वापर केला. इव्हन निवडणूक आयुक्तांना सुद्धा यांनी आपलं हस्तक बनवलं आणि भाजपाच्या फेवरमध्ये काम करण्याचं काम केलं. आपण पाहिलं असेल की आमची शिवसेना जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली, बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष हा वाढवला, त्या शिवसेनेला चोरण्याचं काम, फोडण्याचं काम हे भाजपावाल्यांनी केलेलं आहे.
देवेंद्रजी फडणवीस हे रात्रीचे बुरखा घालून, टोपी घालून हे एकनाथ शिंदे यांना भेटत होते. अमृता वहिनींनी स्वतः मीडिया समोर सांगितलं. अमृता वहिनींच्या भाषेत सांगायचं असेल तर हा देवेंद्र म्हणे रात्रीची टोपी घालून, गॉगल लावून हा कुठे जायचा मलाच कल्पना येत नव्हती. आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे म्हणाले की आम्ही रात्रीच्या बैठका घेत होतो, त्यावेळेला मला कळालं की हा त्याच कामासाठी जात होता. म्हणजे रात्रीच्या काळोखामध्ये कृष्णकृत्य करायची, पक्ष फोडायचे आणि जे मूळ पक्ष आहेत, जे मूळ नेते आहेत, माननीय उद्धवजी यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं या लोकांनी काम केलं आणि पक्ष फोडला. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष सुद्धा फोडण्याचं काम हे भाजपवाल्यांनी केलं. आणि हे संविधानाची पायमल्लीच आहे. संविधानाप्रमाणे जर यांना सत्ता स्थापन करायची असेल तर त्यांनी काम केलं पाहिजे होतं, आपला अजेंडा राबवला पाहिजे होता. दुसऱ्यांचे पक्ष फोडण्याची आवश्यकता नव्हती, दुसऱ्यांचे पक्ष चोरण्याची आवश्यकता नव्हती, दुसऱ्यांचे निवडणूक चिन्ह चोरण्याची आवश्यकता नव्हती. तर अशा प्रकारे यांनी संविधानाचा गळा घोटण्याचं काम केलंय. म्हणूनच आम्हाला असं वाटतंय की जसं भाजपाचे नेते, भाजपाचे खासदार खुलेआम म्हणतायत की आम्ही संविधान बदलणार, याच्यासाठी आम्हाला 400 पार आहे, 400 पार आकडा हवाय, याचा अर्थ ते संविधान बदलू शकतात असा एक अंदाज आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही लोकांना सांगतोय की भाजपा सत्तेत आली तर संविधान बदलणार.
वंचितच्या उमेदवाराबद्दल काय विभाजन होती?
वंचितचे उमेदवार जे आहेत ते वंचितचे उमेदवार हे मतदारसंघात कुठेही दिसत नाहीत. त्यांनी निवडणुकीचा अर्ज भरलाय असं आमच्या ऐकिवात आहे, परंतु त्यांच्या काही प्रचार दौरे, प्रचार सभा ह्या काही जाणवत नाहीत. तर मला असं वाटतं की आंबेडकरी जो समाज आहे तो आंबेडकरी समाजाचा माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास आहे आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत विनायकजी राऊत यांनाच आंबेडकरी समाज मतदान करेल, वंचितकडे मतदार वळणार नाही. आणि आमचे जे विनायक राऊत साहेब आहेत ते 2.5 ते 3 लाखाच्या फरकाने यावेळेला जिंकून येतील असा आम्हाला विश्वास आहे.